नमस्कार, आज आमच्या शाळेला सुट्टी होती म्हणून मी, मम्मी, पप्पा सगळं फिरायला चाललो होतो. तर आम्ही आलतो आळंदीला माऊलींच्या दर्शनासाठी. तर काल होती कार्तिकी एकादशी. आम्ही आज माऊलीच्या दर्शनासाठी आलतो. पोचलो आम्ही आळंदीला. खूप गर्दी होती म्हणून गाड्या अलाउड नव्हत्या मंदिरापाशी, म्हणून आम्ही पाय पाय चढत होतो. खूप दुकाने लागली होती. पोचलो आम्ही मंदिराजवळ. खूप गर्दी होती. गर्दी असल्यामुळं आणि त्या गर्दीत नेलं नाही. मी तिथूनच पाया पडलो, परत रिटर्न आलो. लई दुकानं होती, मी बघत चाललो होतो. खूप थंडी आहे म्हणून मला पप्पा टोपी घेत होती. टोपी घालून बघितली, नीट बसली नाही. मग ती कॅन्सल केली, टोपी घेतली नाही. मग मी पप्पाला म्हणलो, हे हेडफोन घ्या, मोठं होतं म्हणून घेतलं नाही. पुढं निघालो. मला दिसलं खेळण्याचं दुकान. गेलो पप्पाला त्या दुकानात घेऊन. पप्पाला म्हणलं, मला काहीतरी घ्या ना. मम्मी पप्पाला म्हणलं, कोकलन घ्या. पप्पाने हातात घेऊन बघितलं, चांगलं आहे का नाही. पप्पा म्हणले, हेच घ्यायचंय का? मी हा म्हणलो. माझं लक्ष अजून दुसऱ्या खेळण्यात गेलं. पप्पाला म्हणलं, डंपर पीक घ्या. पप्पा म्हणले, आपल्या घरी आहे पहिलंच. पप्पा म्हणलं, ही थाळ घ्या. मी थाळ आणि कोकलेन घेऊन निघालो घरी. येताना बी खूप दुकानं होती. पप्पा म्हणलं, चलून चलून मला भूक लागली, मग चला हॉटेलमध्ये जेवायला. हॉटेलमध्ये आलो मी. मी तिथे जेवलो, रोटी आणि भाजी खाल्ली. जेवण झाल्यावर घसरगुंडी खेळायला आलो. पप्पा बिल देत होते तेव्हा मी घसरगुंडी खेळ पण झाली. मग आमच्या घरी माझा व्हिडिओ आणि फॉलो करा. Bye bye.